शुभविवाह या मालिकेच्या 12 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पौर्णिमा ही भूमीवर रागवण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा मानसीही तिला बोलते, बस झाले, सर्वजण हे भूमिताईवरच रागवत आहेत, जसं काय तिनं खूप मोठा गुन्हा केला आहे. तेव्हा पौर्णिमा बोलते, माणूस आहे म्हटल्यानंतर चूक तर होणारच, परंतु आपली चूक झाली आहे हे मान्य करायला काय हरकत आहे. त्यानंतर आपण पाहतो भूमी ही आजीला बोलते, आजी माझ्याकडनं चूक झाली, आता मी अशी चूक परत होऊ देणार नाही. आणि त्यावेळेस आजी देखील भूमीवर रागवतात आणि बोलतात, हे बघ भूमी, आता मला या विषयावर कसलाही वाद नको आहे. आकाशला थोडा जरी त्रास झाला तरी आम्ही काही सहन करू शकत नाही. आता मी तुझ्याकडून आकाशला काही त्रास होणार नाही याची खबरदारी घेणार आहे आणि किमान तू रागिनी येईपर्यंत तरी शांत बसायला हवे. आणि आजी ही भूमीवर रागवत असलेली पाहून पौर्णिमाला मात्र मनोमन खूप आनंद होतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमी आणि आकाश यांच्यामध्ये कशाप्रकारे दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.